पितृपक्षात तुळशीला पाणी अर्पण करण्यामागचं रहस्य. धार्मिक कारण. तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि भगवान विष्णूंची अतिशय प्रिय आहे. पितृपक्षात तुळशीला पाणी घालून पूजन केल्याने पितृ तृप्त होतात व त्यांना शांती मिळते. गरुड पुराण व इतर धर्मग्रंथानुसार तुळशीसमोर दीप लावणे, पाणी अर्पण करणे याने पितरांना मोक्षप्राप्तीस मदत होते. दुसरं कारण आहे आध्यात्मिक कारण. तुळशीपुढे प्रार्थना केल्याने घरात सात्विक ऊर्जा निर्माण होते, मन शांत होतं, वातावरण पवित्र होतं आणि पितृतर्पणासाठी अनुकूलता निर्माण होते. तिसरं कारण आहे वैज्ञानिक कारण. तुळशीचा झाड प्रचंड प्रमाणात प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन देते. रोज सकाळी पाणी दिल्याने झाड ताजंतवानं राहतं आणि घरचं वातावरण आहे शुद्ध होतं. यामुळे घरात आरोग्यदायी आणि सकारात्मक वातावरण टिकून राहतं. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पितृपक्षात तुळशीला पाणी घालणं ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर त्यामध्ये पितरांचं समाधान, घराचं शुद्धीकरण आणि सकारात्मक ऊर्जा, आत्मिक शांती या सगळ्यांचा समावेश आहे. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my supporting video. Bye.